हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Interjection. Interjectionचा मराठीत अर्थ उद्गारवाचक शब्द, उद्गार, मध्येच केलेले विधान, भाष्य किंवा असा अभिप्राय होत आहे. Interjectionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, "Hey is an interjection." दुसरा वाक्य आहे, "God's heavens and ouch are interjection." तिसरा वाक्य आहे, "He made an interjection again." चौथा वाक्य आहे, "Her speech was punctuated with noisy interjection from the audience."
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.